ऐतिहासिक महत्त्व प्राप्त तलवारीला मेघडंबरीत स्थान देणे महत्त्वाचे, आमदार संजय केळकर. तर राष्ट्रीय शस्त्र दर्जाकरिता विधानभवनात मागणी करणार. जेजुरी पुरंदर सरदार महापतराव पानसे यांनी युद्धकाळात लढाईच्या यशाकरिता खंडोबा देवाला नवस केला आणि त्यांनी यश मिळवलं. त्या नवसापोटी वाहिलेल्या ऐतिहासिक महत्त्व प्राप्त तलवारीला मेघडंबरीचे स्थान अद्यापही प्राप्त न झाल्याची खंत व्यक्त करीत आमदार संजय केळकर यांनी विजयादशमीचा मानकरी असलेल्या ऐतिहासिक महत्त्व प्राप्त तलवारीला राष्ट्रीय शस्त्राचा दर्जा मिळवून देण्याबाबत विधानभवनात आवाज उठवणार असल्याचे जेजुरी खंडोबा दर्शन प्रसंगी सांगितले. मुंबई ठाणे विभागातील आमदार संजय केळकर हे आंबडे येथील छत्रपती संभाजी महाराज मेघडंबरी अर्पण सोहळ्यानंतर खंडोबाच्या दर्शनाकरिता आले होते. या प्रसंगी खंडोबा देवाचे दर्शन घेत त्यांनी गडाची पाहणी केली. श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या वतीने विश्वस्त ॲडव्होकेट विश्वास पानसे यांनी त्यांचे खंडोबा यांची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष सचिन पेशवे, आमदार संजय केळकर यांचे सहकारी विकास पाटील, सदस्य सचिन मोरे, RSSचे कार्यकर्ते आणि देवस्थान PRO Sagar Godse, Jejuri ग्रामस्थ शैलेश राऊत, गुरव पुजारी सचिन गुरव, महेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. देवदर्शनानंतर ज्येष्ठ नगरसेवक आणि जेजुरी देवस्थान मानकरी श्यामकाका पेशवे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली असता त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. Maharashtra Police News 24 साठी जेजुरीवरून प्रतिनिधी संदीप रोमण.
आज जेजुरी गडावर गेलो होतो आणि मन अतिशय प्रसन्न आणि समाधान वाटलं. दर्शन पण घेतलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो नवस केलेला होता महिपतराव पानसेंनी त्या काळामध्ये की आम्ही युद्ध जिंकलो, मोठं युद्ध जिंकलो तर ही तलवार आम्ही या ठिकाणी अर्पण करू, तर त्या तलवारीचं दर्शन मला झालं. एवढी प्रचंड अशी तलवार, ज्याचं मला सांगण्यात आलं की 40-42 किलो त्याचं वजन आहे आणि धातू मिश्रित अशा प्रकारची अतिशय दर्जेदार तलवार, आणि हा एक इतिहासाचा फार मोठा ठेवा आहे असं मला वाटतं. आणि याला एक राष्ट्रीय दर्जा देण्याची देखील फार मोठी गरज ही मला स्वतःला वाटली, कारण की ही सगळं दुर्मिळ आहे आणि त्या काळामधलं ज्या ज्या वस्तू किंवा जे जे संग्रहालयामध्ये आपण बघतो तर त्याच्यामधलं हे देखील एक उत्कृष्ट असं नमुना आहे तलवारीचा आणि त्याच्या पाठीमागे एक चांगला इतिहास देखील आहे आणि त्यामुळे याला राष्ट्रीय दर्जा तर दिलाच पाहिजे आणि त्याच्याबरोबरच एक छान मेघडंबरीमध्ये ही तलवार जर ठेवली तर एक लोकांना ते देखील एक आठवणीचा विषय राहील आणि आपला इतिहास जो आहे तो शौर्याचा होता, पराक्रमाचा होता आणि त्या काळामध्ये कशा पद्धतीने हे योद्धे काम करत होते त्याचं देखील पुढच्या पिढीला हे आपल्याला दर्शन मिळेल. दसऱ्याचे हे मानकरी आहे. आता दसरा पण अगदी जवळच आलेला आहे, तर त्या दृष्टीने हा राष्ट्रीय दर्जा दिला जावा अशा प्रकारची माझी भावना पण आहे आणि भूमिका पण आहे.